मित्रांनो, हा व्हिडिओ बघा. या व्हिडिओमध्ये आपल्या अंगात टॅलेंट असेल, आपल्या अंगात कला असेल आपल्याला वाटतंय, तर हा मुलगा रेल्वे स्टेशनच्या समोर गिटार घेऊन गाणं म्हणतोय आणि लोक त्याला ऐकायलेत, लोक बघायलेत. जर आपल्या टॅलेंट असेल, जर आपल्यात कला असेल तर न लाजता आपली कला सादर करण्याचा प्रयत्न करा. हे जग आपल्याला ऑटोमॅटिक डोक्यावर घेईल. आपली कला सादर केल्याच्या नंतर आपला जो आत्मसन्मान मिळतो, आपली कला लोकांना आवडते, आपल्या अंगातली कला जर बाहेर निघणं ही गरज आहे. हा व्हिडिओ बघा आणि हा व्हिडिओ मी स्वतः शूट केला आहे. मी स्वतः त्या मुलाला अर्धा तास ऐकिलंय. तो मुलगा गाणं म्हणतोय आणि आजूबाजूला भरपूर सारी मंडळी आहेत, भरपूर सारे लोक आहेत, त्याच्या स्कॅनरवर पैसे पे करायलेत, त्याचे व्हिडिओ बनवायलेत आणि आपल्याला वाटतं आपल्या अंगात टॅलेंट आहे, आपल्या कला आहे. तो मुलगा गातोय बिनधास्त, आवाज पण त्याचा भारी आहे, एकदम मस्त. तर त्याची अंगातली कला आपण दाबून ठेवू नये, अंगातली कला वापरावी. जर आपल्यात खरोखर टॅलेंट असेल, खरोखर आपल्या अंगात काहीतरी कला असेल तर हे जग मान्य करते, हे जग आपल्याला ऑटोमॅटिक डोक्यावर घेते. आपल्या अंगातली कला बाहेर काढा, सुखी राहा, आनंदी राहा, खुश राहा.